पाऊस तर काय थांबायचं नाव घेतच नाही आहे. किती वेळा आपण तेच तेच भजी खाणार आहोत. चला तर मग आज काहीतरी वेगळं ट्राय करूया. आज आपण गोबी मंचुरी बनवणार आहोत. बाहेर पडणाऱ्या छानशा अशा पावसात तरीसुद्धा न आवडणाऱ्या पावसात आपण मस्त अशी गरमागरम गोबी मंचुरी खाणार आहोत. खूप साध्या सोप्या पद्धतीने अगदी कोणीही बनवू शकेल अशीच मी पद्धत सांगणार आहे. चला तर न घालवता पटकन बनवूया. नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आणि चला मग बनवूया आपली मस्त अशी गोबी मंचुरियन. आणि अशा छान छान रेसिपीसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज अजिबात लागत नाही आहे. चला मग रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा एक बाऊल घ्यायचं. तर त्या बाऊलमध्ये मी अर्धा कोबी घेतलेला आहे. तो आपण एकदम बारीक कट करायचा आहे. तर तो बारीक कसा कट करायचा आहे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही हा कोबीज एकदम बारीक कट करून घ्या, ज्या पद्धतीने आपण कांदा कट करतो. तर त्यानंतर मी याच्यात एक बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे. तर कांदा स्किप केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी आलं लसूण मिरची याची थोडीशी पेस्ट याच्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडीशी पेस्ट आपण ठेवलेली आहे, आपल्याला नंतरसुद्धा त्याचा वापर करायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये हळद टाकलेली आहे थोडीशी, अर्धा चमचा हळद आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आहे याच्यात. तर त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मैदा मी दोन चमचे टाकत आहे आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा दोन चमचे टाकत आहे. कॉर्नफ्लॉवर मी थोडासा अर्धा चमचा याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकला. त्यानंतर आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण हे छानसं आता मिक्स करून घेणार आहोत. तर यात मी थोडासा आपला खायचा कलर घातलेला आहे, ऑरेंज कलर, केशरी कलर याच्यामध्ये वापरलेला आहे. तर आता हे छानसं आपण मिक्स करायचे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर हे इझिली एकदम छानसं मिक्स होऊन जातं. याला अजिबात पाण्याचा वापर न करता सुद्धा छान छान याचे गोळे बनतात. फक्त मिक्स करून एक थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचं एक पाच मिनटं आणि त्यानंतर परत याचे गोळे बनवायला आपण घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये इझिली याचे गोळे बनत आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे याचे गोळे तुम्ही बनवू शकता. तर या पद्धतीने आपण छान छान त्याचे गोळे बनवूया. तर हे गोळे बनवायच्या आधी तुम्ही सगळं मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर एक थोडा वेळ पाच मिनिटं साईडला ठेवून याचे गोळे बनवायला घ्या. खूप सोप्या पद्धतीने गोळे होतात. आणि जर का तुमचे हे गोळे बाइंडिंग होत नसतील तर याच्यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवर थोडासा ॲड केला तरीसुद्धा चालेल. मैदा न करता कॉर्नफ्लॉवर ॲड करा. तर गोळे छान बनवून झालेले आहेत. मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे गोळे छानसे तळून घ्यायचे. तेल एकदम जास्त गरम करायचं आणि त्यानंतर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती हे गोळे छानसे एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपण मस्त तळून घ्यायचे.
तर हे गोळे तळताना दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्या, जेणेकरून फक्त वरूनच थोडं कडक होतील आणि आतनं एकदम मऊ जास्त राहायला नको. मऊ असले तरीसुद्धा छान लागतील. तर एक चार ते पाच मिनटं बारीक गॅसवरती मस्त तळून घ्या, व्यवस्थित छानसे तळले जातील. आता हे आपले छान तळलेले आहेत, त्याला कलरसुद्धा तुम्ही बघू शकताय एकदम मस्त आलेला आहे. तर आता आपण हे गोळे आता काढून घेऊया. त्यातलं तेल थोडं आपण गाळूया आणि मस्त असं हे गोळे तयार केलेले आहेत ते आता आपण काढून घेऊया. चला तर आपले गोळे तर आता छानसे तयार झालेले आहेत, हे आता आपण साईडला ठेवून देऊया. आणि त्यानंतर आपण याच कढईतलं थोडंसं तेल कमी करायचं आहे, थोडंसं म्हणण्यापेक्षा खूप जास्त तेल कमी करायचं आहे आणि फक्त एक दोन चमचे तेल आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि त्याच तेलामध्ये आपण मंचुरीसाठी लागणारी जी ग्रेव्ही आहे किंवा फोडणी तयार करणार आहोत. तर मी याच्यामध्ये दोन चमचे तेल ठेवलेलं आहे, तेल छान गरम झालेलंच आहे. तर त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक कट केलेला याच्यामध्ये टाकलेला आहे. कांदा जर तुम्हाला आवडत नसेल स्किप केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी आलं लसूण मिरची याची पेस्ट जी आपण ठेवलेली थोडीशी ती याच्यामध्ये मी टाकलेली आहे. तर कांदा आणि हे आलं लसूण मिरची पेस्ट मस्त असं तेलात परतून घ्यायचं.
आणि त्यानंतर काय करायचं, एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा पाणी टाकून त्याचं मस्त असं मिश्रण तयार करायचं. कॉर्नफ्लॉवर पूर्ण त्या पाण्यामध्ये विरघळायचं आणि त्यानंतर बघू शकताय त्याची जी पेस्ट असेल ती आपण याच्यामध्ये टाकायची आणि ती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची.
त्याच्यामध्ये
त्यानंतर मी याच्यात अर्धा चमचा सोया सॉस वापरत आहे. सोया सॉससुद्धा स्किप केला तरीसुद्धा चालेल, पण टेस्टसाठी थोडासा वापरा. त्यानंतर मी याच्यात टोमॅटो सॉस वापरत आहे. टोमॅटो सॉस तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही वापरू शकता.
तर इथं वापरताना टोमॅटो सॉस थोडासा ॲड करा आणि हे मिश्रण छानसं मिक्स करून घ्या. आणि नंतर आपण सर्व करताना किंवा खाताना तुम्ही टोमॅटो सॉसचा भरपूर वापर केला तरीसुद्धा चालेल. तर हे मिश्रण असं व्यवस्थित एकजीव झालं की मग आपण याच्यामध्ये तळलेले जे आपले गोळे आहेत ते मिक्स करायचं आणि छानसं या मिश्रणात एकदम छानसं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तर अशाच पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया. तर यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाका आणि ही गोबी मंचुरियन आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी.
त्यानंतर.
तर मी खूपच सोप्या पद्धतीने तुम्हाला ही मंचुरियन सांगितलेली आहे याची रेसिपी. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. Thank you.